गेल्या वर्षी या केरांचं आळवणीने एक फवारणी घेतलेलं आहे, तेवढ्यावर हे पीक एवढं आलंय बघा.
हां. अच्छा.
अजून याला लागवड एकदाच फक्त नॉर्मल अर्ध एक टिक्क टाकलंय, नाहीतर त्या औषधाचा गेल्या वर्षीचा रिझल्ट अजून ह्याच्यात.
हां. एवढा शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण चौथ्या वर्षाच्या खोडवा ऊस पिकात आलेलो आहे. तर साहेबांचा अनुभव आज आपण इथं घेणार आहोत, पाहूया.
हां,
साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव सागर बापू निकम, राहणार मालसोडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा, तुमचा हा किती वर्षाचा प्लॉट आहे?
हा चौथा वर्षाचा आहे.
हां
गेल्या वर्षी या केरांचं आळवणीने एक फवारणी घेतलेलं आहे, तेवढ्यावर हे पीक एवढं आलंय बघा.
हां. अच्छा.
अजून याला लागवड एकदाच फक्त नॉर्मल अर्ध एक टिक्क टाकलंय, नाहीतर त्या औषधाचा गेल्या वर्षीचा रिझल्ट अजून ह्याच्यात आहे.
हां. एवढा जबरदस्त रिझल्ट मिळालाय तुम्हाला.
हा हा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. अजून याला अजून फवारणी बी घ्याय नाही पहिली, आणि आळवणी बी अजून घ्याय नाही. गेल्या वर्षीच्या आळवणी फवारणीवर एवढा ऊस आलेला आहे आणि पीक.
आळवणी फवारणीवरती आत्ता आलेला आहे. आता हे आंतरपीक आहे आपलं, एक जबरदस्त आलंय ना.
हम्म. हा आलाय आलाय आलाय.
अजून काय आंतरपीक घेतलेलं तुम्ही?
अजून ह्यात मग दुसरं काय मक्का होता ते काढून टाकलेला आहे.
मका कसा आलेला?
मक्का तराड आलता.
ताराट आला आता.
हा तराड.
जमिनीत बदल झाला ना?
हा जमिनीत बदल झाला, जमीन सुपीक वगैरे किंवा जे त्याला आवश्यक पाहिजे घटक ते ऊसाला.
हां हां
आणि चौथ्या वर्षाचं हे पीक म्हटल्या इथं लोक प्रत्येक जण डोक्यावर हात मारायला, हे लागण किंवा खोडवं म्हणतात.
हां. तसं दिसतंय. तर हे काय जबरदस्त एक कोंब आलेत, आपण इथं बघतोय खाली.
होय होय होय.
आणि एवढं आणि हे क्षेत्र गावाच्या बरोबर मध्येच आहे की काय?
मध्येच आहे रस्ता आहे.
साईडनं सगळा रस्ता आहे. सर्व लोक तुम्हाला विचारतायत ना काय केलंय काय नाही.
हो होय, सर्व विचारतात. तर हे सर्व काय हे केरॉन जे औषध आहे आळवणी फवारणी ह्याचा रिझल्ट आहे.
का हम्म हां हम्म आळवणी फवारणीच आहे.
हा दोन आळवणी दोन फवारणी घेतल्या की विषय गोल.
ओके. आणि दोन फवार दोन आळवणी दोन फवारण्या घेतल्या की तुम्ही तर मगाशी म्हटलं कमी घेतलं तर जोरात येतंय.
दोन फवारणी. अहो गेल्या वर्षी एवढं एक एकदा दोनदाच केलेलं आहे, त्याच्यावर एवढा रिझल्ट आहे. अजून मी ह्याच्यात औषध सुद्धा मारलेलं नाही आहे ते.
हां.
आणि ते आता घेणार कधी हे सूर्यफूल निघाल्यानंतर, कारण ही जर आता आळवणी फवारणी घेतली तरी सूर्यफूल राहणार बी नाही जाग्यावर, त्यामुळे ते सगळे ह्याला लागणार नाही.
अच्छा. हां हां बरोबर आहे.
ही जी आणि परत उंची ग्रोथ होणार घेतलेलं नाही.
हां, ही आणि ग्रोथ होणार म्हणून तुम्ही घेतलेलं नाही.
आता हे काढून झाल्यानंतर मग हे आळवणी फवारणी घेणार आहे.
हां, म्हणजे इतका जबरदस्त तुम्हाला रिझल्ट तिथं केरांचा मिळाला.
रिझल्ट आलेला आहे.
बघतोय साहेब, एकदमच जबरदस्त आला. हे ऊस बघा की कसलं फुटवण हे जबरदस्त आलं, भरपूर होतं आणि एकदम काळोखी पण आहे.
हो. हा हा तीन ते चार महिने वीत आले.
आता हे तीन महिने झालं याला, महिने झालं आणि चौथ्या वर्षाचा आहे.
हा चौथा वर्षाचा आहे.
आणि हात वर करा, जवळपास सात फुटापर्यंत गेलेला आहे.
होय होय होय.
ओके, ठीक आहे, धन्यवाद साहेब, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे.
हा.
तर बघा मंडळी, शेतकरी मंडळी, चौथ्या वर्षाचा ऊस आहे आणि साहेबांनी मागच्या वर्षी वापरलेला त्याचा रिझल्ट अजून दिसून येतोय. सूर्यफूल बघा, अजून काय केलेलं नाही तरी अजून एवढा आलेला आहे. जमीन पण चांगली आहे, फुटवा देखील चांगला आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून संपर्क साधू शकता. धन्यवाद.